रामदेववाडी येथे सात मे रोजी भरधाव वेगानं येणाऱ्या कारने चौघांना जोरदार धडक दिली असून चौघांचा यावेळी मृत्यू झाला होता. मात्र अटकेची कारवाई ही तातडीने करावी या मागणीसाठी आज जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी येथे आज दिनांक तेरा मे रोजी सकाळी सात वाजेपासून ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार घातला आहे. गेल्या सात मे रोजी रामदेववाडी येथील एका अंगणवाडी सेविकेसह चार जणांचा कारने धडक दिल्याने जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेत अपघातात जबाबदार असलेल्या विरुद्ध तातडीने अटकेची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी रामदेववाडी गावच्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार घातला असल्याने निवडणूक कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर बसून राहण्याची वेळ या प्रसंगी आली होती.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही मतदानावरती बहिष्कार घातला आहे, नक्की काय कारण आहे, काय मागणी आहे तुमची?
बहिष्कार टाकायचं एकच कारण, जे आमच्या घरात घटना घडली, चार लोक जागेवर एंड झाले, तर त्याबाबत आम्हाला असं निर्णय होता पूर्ण गावकऱ्यांचा आणि जे तांडा वस्ती आहे पूर्ण, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला न्याय मिळत नाही आहे. न्याय मिळण्याचं कारण काय, आपण कोर्टात जायचं नाही आहे. न्याय असं मिळायला पाहिजे जे अपराधी आहे, ज्यांनी हा नि- हे केलं आहे ॲक्सिडंट, ते मुंबईला ॲडमिट आहे. तर मा आमची अशीच मागणी होती की मुंबईला कसं आहे ते, त्यांची स्थिती कशी आहे ते आम्हाला दाखवा, ती स्थिती दाखवा आम्हाला. ज्यावेळेस लोक स्थिर होतील. एवढं भयंकर हे झालं आहे आता इथं गावात मतदान असूनही कोणत्याही लोकांना सांगत मतदान करायचं नाही, मतदान होणारच नाही, की मतदान होणारच नाही. एकच अशी अपेक्षा होती लोकांची, त्यांना अटक करायला पाहिजे होते. ते ॲडमिट आहे मान्य आहेत, पण आपल्या जळगावला पण हॉस्पिटल आहेत, सिव्हिलला पण त्यांचा इलाज झाला असता. एखादी गरीबचा मुलगा जर ॲक्सिडेंट केला असतं तर त्यांना टाकलं असतं, त्यांचा प्राण गेला असता, त्यांना सिव्हिललाच टाकलं असतं. या लोकांकडे पद आणि प्रतिष्ठा आहे. दुसरं कारण.
आपण बघताय की आज रामदेवडी गाव गावात पूर्णपणे हा बहिष्कार केलेला आहे. तर हा बहिष्कार कशामुळे केलेला आहे हे सर्वांना माहीत आहे. आम्हाला भारताच्या जे काही डेमोक्रेसी आहे त्याच्यावरती आम्हाला बहिष्कार करायचा नाही किंवा भारताच्या डेमोक्रेसीवरती अडथळा आणायचा नाही आहे, पण आम्हाला योग्य तो न्याय मिळावा हीच प्रशासन आणि वरिष्ठ अधिकारींना आमची विनंती आहे.
काय मागणी आहे तुमची या सगळ्यात?
आमची मागणी तेच आहे की जो आम्हाला जसं आम्हाला आमचं जे घटना घडलेली आहे त्याच्यात जे योग्य जे काही ॲक्सिडंट झालेला आहे तो ॲक्सिडंट नाही, नैसर्गिकरित्या ॲक्सिडंट जर झालेला असता तर आम्ही ते गोष्ट मान्य केली असते, पण ते नैसर्गिक कृतीने ॲक्सिडंट झालेला नाही आहे, ते काय मद्यपान करून जे ॲक्सिडंट झालेलं आहे तर ते त्यांच्यावरती योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची प्रशासनाकडून आणि वरिष्ठ नेत्याकडून मागणी आहे.
काय घटना आहे? नाव काय तुमचं?
मनोहर मनोहर भिवा राठोड.
मनोहर.